नमस्कार मंडळी, durga_parbhanikar आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण चुलीवरली काळ्या मसाल्यातली vangyachibhaji करणार आहोत. तुम्हाला पण आवडते का काळ्या मसाल्यातली भाजी? तर video शेवटपर्यंत नक्की बघा. वांग्या चिरून घ्यायचे आणि पाण्यामध्ये टाकायचे. दोन चुलीमध्ये मी कांदे भाजून घेतलेले आहेत. आता आपण मसाला तयार करून घेऊया. तवा ठेवला आहे चुलीवर, त्यावर थोडंसं तेल टाकायचं. तेल गरम झालं की यामध्ये धने टाकायचे आणि धने आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जितका मसाला चांगला भाजता तितकी भाजी आपली चांगली होते. तर इथे मी धने पण भाजून प्लेटमध्ये काढून घेतले आले. तर आता त्याचमध्ये आपल्याला थोडंसं फूल टाकायचं आहे, दगडी फूल, तेजपत्ता टाकलेला आहे यामध्ये आणि थोडंसं पुन्हा तेल टाकायचं आणि एकसारखं याला हलवीत राहायचं आणि खरपूस असं भाजून घ्यायचे. फूल पण भाजलं काढून घेऊया आणि आता यामध्ये टाकायचे कारळ. कारळ पण आपल्याला भाजून घ्यायचे. कारळाला जास्त टाईम लागत नाही भाजायला, पटकन असा कारळ भाजलं की काढून घ्यायचं. आता यामध्ये आपण टाकणार आहोत फुटाणे. फुटाणे नसतील तर तुम्ही हरभऱ्याची डाळ किंवा डाळ पण टाकू शकतात. आणि लगेच यामध्ये खोबऱ्याचे तुकडे पण बारीक बारीक कट करून टाकले तर आता हे पण भाजले तर आपण काढून घेऊया. तर आता आपण टाकणार आहोत कांदा. आपण चुलीमध्ये कांदा भाजला होता तेच कांदा टाकलेला आहे आणि दोन तीन लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. याला पण आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि काढून घ्यायचं आहे. तर आपला संपूर्ण असा मसाला भाजून झालेला आहे. आता काय करायचं, तुम तुम्ही मिक्सरमध्ये कुटत असता तर मिक्सरमध्ये पण कुटू शकतात, पण खलबत्त्यामध्ये किंवा पाट्यावर खूप मस्त अशी चव लागते भाजीला. तर मी खलबत्त्यात कुटून घेतले. आधी कोरडंच कुटून घ्यायचं, नंतर थोडंसं पाणी टाकून आपल्याला कुटून घ्यायचे. एकदम जास्त पाणी टाकलं की मसाला कुटला जात नाही बारीक, म्हणून आधी थोडंसं कोरडं कुटायचं आणि नंतर थोडं कुटून घ्यायचं पाणी टाकून. तर आता मसाला आपला कुटून झाला आहे. वांग्यामध्ये थोडं थोडं मीठ भरायचं. नक्की असं आवर्जून तुम्ही वांग्यामध्ये मीठ भरा, खूप मस्त चवीला भाजी लागते. आणि हे मसाला आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया एका. तर इथे मी प्लेटमध्ये मसाला काढून घेत आहे बघा. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. तर इथे कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम होईपर्यंत आपल्याला वांग्यामध्ये जे मसाला आपण केला आहे ते भरून घ्यायचं आहे ना. असं केल्यानं भाजी खूप मस्त आणि चवीला लागते आणि मधात पण मसाला चांगला भरला जातो. लगेच यामध्ये जिरे मोहरी टाकायची आणि वांगे टाकून द्यायचे. वांगे टाकले की लगेच दोन मिनटं झाकून ठेवायचं आणि झाकण काढून मग नंतर यामध्ये लाल तिखट, कांदा लसूण मसाला टाकायचा आणि हे चांगले मसाले मिक्स करून घ्यायचे वांग्यामध्ये. तर हे बघा किती मस्त आपली भाजी दिसत आहे. झाकून आता दोन मिनटासाठी ठेवायचं. नंतर यामध्ये आपल्याला मसाला टाकून द्यायचा आहे, यामध्ये पाणी घालून. तर तुम्हाला तुम्हाला हवं तितकं पाणी टाकू शकता तुम्ही, पण जास्त पातळ पण भाजी करू नका, थोडीशी घट्टसरच भाजी छान लागते. मी इथं पाणी टाकलेलं आहे. आता काय करायचं, यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि झाकून ही भाजी आपल्याला शिजू द्यायची आहे. तर दोन ते तीन मिनटं लागतात भाजी शिजायला. तर मस्त अशी बघा एका भाजीला आपल्या उकळी आलेली आहे. तर दोन तीन मिनटं भाजी ही शिजायला लागते. तर नंतर यामध्ये कोथिंबीर घालायची. तर तयार आहे आपली झणझणीत चुलीवरची काळ्या मसाल्यातली भाजी. खूप मस्त चवीला लागते, अप्रतिम अशी. मी तर गावाकडे गेले की आधी चुलीवरली vangyachibhaji आणि भाकरच करते. तर आता भाजी तर तयार आहे. आता त्यासोबत खाण्यासाठी आपण भाकर तयार करून घेऊया. तर इथे मी भा भाकरीचं पीठ चुरत आहे बघा. भाकर करताना ना जितकं चांगलं पीठ चुरतात तितकी भाकर चांगली येते आणि मोडत पण नाही. तर खूप मस्त असं जेवण आहे चुलीवरचं. तुम्ही पण गावा गावी गेलात तर नक्की ही vangyachibhaji आणि भाकर करून बघा चुलीवर, खूप मस्त लागते. तर इथे मी भाकरीचा आता गोळा घेतलेला आहे. तर भाकर आता थापून घेऊया आपण. भाकरी थोडं ना हातानं हे करायची म्हणजे लाटाय आपल्याला थापायला पण सोपी जाते. थोडंसं कोरडं पीठ घेतले आणि आपल्याला भाकर थापून घ्यायची. मस्त एक हातानं गोल आकार धरायचा आणि एक हातानं थापीत राहायचे. मस्त अशी मोठी मी भाकर लाटलेली थापलेली सॉरी. आता तव्यावर टाकूया आपण. तव्यावरलं भाजी भाजी भाकर खूप मस्त चवीला लागते, अप्रतिम अशी भाकर तर खूपच मस्त कडक होते. तर वरून पाणी लावून घेतले. आता आलटीपलटी करून आपण भाकर भाजून घेऊया. तयार आहे चुलीवरली काळ्या मसाल्यातली vangyachibhaji आणि गरमागरम भाकर. तर मस्त चुलीवरची गरमागरम भाकर आणि भाजी खान चॅनलला नक्की एक सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.